विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप बाकी आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकांचं सत्र सुरू आहे. पण काही मुद्द्यांवरून मतभेद होणार का असंही चित्र आहे. याचं कारण श्रीगोंदा मतदारसंघातून कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला संधी मिळणार यावरून हे मतभेद आहेत असं चित्र समोर आलंय. sanjay raut यांनी परस्पर उमेदवारी जाहीर केल्यानं sharad pawar यांनी त्यांचे कान टोचलेत, तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी पवारांसोबत सहमती दर्शवली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नगरमधल्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचाच आमदार असेल असं विधान खासदार sanjay raut यांनी केलं. यावर sharad pawar यांनी अशा प्रकारे उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार कुणालाही नाही असं सांगत जागा वाटप प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तो तो पक्ष उमेदवार देईल असं स्पष्ट केलं. ऐकूया sharad pawar नेमकं काय म्हणाले.
अनेक ठिकाणी असं चित्र आहे की एक व्यक्ती कुणीतरी निवडणूक लढवू इच्छितो आणि त्याला संधी द्या हे सांगण्याच्यासाठी त्याचे 10-15 हितचिंतक हेही त्या ठिकाणी येत असतात. एका दृष्टीने ही लोकशाहीची पद्धत आहे. निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये एकाने बसून कुठे निर्णय घ्यायच्याऐवजी विविध सहकाऱ्यांची मतं लक्षात घेऊन साधारणतः परिस्थितीचा अभ्यास करणं याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्या जिल्ह्यामधून जे इच्छुक आहेत त्यांचा अभ्यास चालू आहे. त्याच्यानंतर पक्षाचे जे राज्याचे अध्यक्ष आहेत जयंतराव पाटील, ते आणि आमची काही सिनियर लोकांची टीम आहे, ते मुलाखती घेतील आणि पक्षाचा निर्णय घेतील. त्याच्यापूर्वी ही निवडणूक तीन पक्ष एकत्रित येऊन लढणार आहेत. त्याच्यामध्ये आम्हा लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना. आता हे तीन पक्षात एकत्रित निवडणुकीला जायचं म्हणल्यानंतर कुठली एक जागा असली तर ती एक तिघांच्याच कुणी लढवावी या संबंधीचा सुद्धा विचार विनिमय आणि एक वाक्यता करावी लागते आणि ती प्रक्रिया सध्या चालू आहे. गेले 3 दिवस मुंबईला तिन्ही पक्षाचे नेते बसतात आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला की मग तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल आणि आमची अपेक्षा बसतो त्याची एकत्रित बैठक घेणार आहोत आणि त्या एकत्रित बैठकीमध्ये आम्ही एका विचाराने याच्यात भूमिका घेणार आहोत. अजून ती बैठक आमची झाली नाही, या अर्ध्या दिवसात होईल. त्याच्यापूर्वी माझ्यासारख्यांनी मतं व्यक्त करणं योग्य नाही. बाकीच्यांनाही त्यांच्या मताचा अंदाजा आम्हा लोकांना घ्यावा लागेल.
यावर sharad pawar यांच्याकडे चुकीची माहिती आहे. प्रत्येक घटक पक्ष आपापल्या पक्षातील उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो. कोणी कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाहीये. श्रीगोंद्यात महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकेल हे मला माहिती आहे. सर्व मतदारसंघांमध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारीला लागा हा संदेश दिला असेल तर त्यात काय चुकतंय असं वाटत नाही, असं राऊत म्हणाले. राऊत नेमकं काय म्हणाले तेही ऐकूया.
माननीय पवार साहेबांकडे श्रीगोंदा संदर्भात चुकीची माहिती आहे. प्रत्येक पक्ष घटक पक्षातला आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो की आपल्याला निवडणुका लढायच्या आणि 288 मतदारसंघामध्ये आमची तयारी आहे. पक्ष आहे, उमेदवाऱ्या कोणी, आता जसं आता कागलला सत्यजित घाडगे आहेत, याचा अर्थ असा आहे की ते तिथे निवडणूक लढणार आहे, सांगायची गरज नाही. अनेक मतदारसंघामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आपापल्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांचा एक संदेश असतो की आपण तयारी करा. श्रीगोंदाच्या बाबतीमध्ये एवढं काय घडतंय मला माहीत नाही, पण श्रीगोंदा हा काय हॉट विषय नाही आहे. श्रीगोंद्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार जिंकेल हे मला माहिती आहे आणि तो जिंकायलाच हवा. कोणीही कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाही, पण सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारीला लागा हा संदेश दिला असेल तर त्यात काय चुकतंय असं वाटत नाही आम्हाला. अशा प्रकारचे तयारीला लागा, कामाला लागा, पुढे व्हा असे संदेश माननीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, नाना पटोले असतील, ह्यांनी दिलेले असतात. त्याच्यावरती एवढा आक्षेप घ्यायचं कारण नाही.
पवार आणि राऊतांच्या प्रतिक्रियांवर विचारलं असता काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही sharad pawar यांच्यासोबत सहमती दर्शवली आहे. कुठलाही निर्णय न होता उमेदवार जाहीर करणं चुकीचं आहे. sharad pawar म्हणतात ते बरोबर आहे, कारण जेव्हा तिन्ही पक्षांचा निर्णय होईल तेव्हाच उमेदवार जाहीर केले पाहिजेत, असं वडेट्टीवार म्हणाले. चर्चेअंती ज्या जागा ज्याच्या वाट्याला जातील ते ती जागा लढतील, असंही वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं.
नाही, कोणत्याही पक्षाने उमेदवारी जागा कोणत्या पक्षाला जातात त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत उमेदवारी घोषित करणं योग्य नाही. काँग्रेस अशा पद्धतीचं कधीही उमेदवार कोणालाही, आमच्याकडेही खूप मोठी लाईन आहे, पण जोपर्यंत जागा वाटपाचा प्रश्न सुटत नाही आणि ज्यांच्या वाट्याला ज्या जागा मिळतील त्यांनी त्यांनी तिथे उमेदवार डिक्लेअर केले पाहिजेत. परंतु असं कुठलाही निर्णय न होता उमेदवार घोषित करणं हे चुकीचं आहे. पवारसाहेब म्हणतात ते खरं आहे. आम्ही बैठकीमध्ये जे काही निर्णय घेऊ आघाडी म्हणून, आम्ही ज्या आमच्या बैठकीमध्ये तीनही पक्षाचे आम्ही लोक ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस कोणती जागा कोणाला द्यायची किंवा सोडायची ही चर्चेअंती ठरत असते. त्यामुळे 6 जागेवर दावा केला किंवा मुंबईमध्ये शिवसेनेने 36 जागेवर दावा केला म्हणजे 36 जागा शिवसेना लढवते असा अर्थ होत नाही. चर्चेमध्ये ज्या जागा ज्यांच्या वाट्याला जातील त्या जागा ते लढतील.
एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक घटक पक्ष अधिकाधिक जागांवर दावा करणार हे स्पष्ट आहे. त्याचवेळी मतभेद टाळण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्नशील राहील का हेही पाहणं येत्या काळात महत्त्वाचं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.